Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers. चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका, चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट, चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार, चालत फक्त 8 मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर, चालत फक्त 10 मिनिटांच्या अंतरावर मालवण बसस्थानक. Gavandiwada, opposite Asha Park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking: 9773712727, 9404155377, 9969160516, 9404448627.
Sindhudurg जिल्हा प्रमुख संजय पडते यांच्या नेतृत्वाखाली जलयुक्त शिवारच्या विविध कामाचा आढावा घेण्यासाठी आम्ही गेल्या 8 दिवसापूर्वी जिल्हा परिषदच्या सीओना भेटलो होतो आणि आज पुन्हा एकदा उपजिल्हा प्रमुख अमरसेन सावंत, हरी खोबरेकर, मंदार केणी आणि बबन बोबाटे आणि आमचे सरपंच सगळे यांच्याबरोबर आम्ही चर्चा करून सीओंबरोबर बोललो. तर या जिल्ह्यातील सगळी कामं ही अपुऱ्या अवस्थेत आहेत. 50 लाखाच्या वरती एकही काम या जिल्ह्यामध्ये पूर्ण झालं नाही हे त्यांनी मान्य केलेलं आहे. त्याचबरोबर शासन आता नवीन नवीन योजना जाहीर करतं, परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जलजीवन इंजिनियर हे कामावर जातच नाहीत आणि त्या कामावर त्यांचं बिल अदा न केल्यामुळे ते कामावर जात नाहीत आणि त्यामुळे काही जुन्या योजनेचे पाईपाचं बिल नवीन योजनेमध्ये लावून या सगळ्या योजनेचा बोजवारा उडालेला आहे. जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांचा जरा पण लक्ष या योजनेवर नाही, या योजनेच्या कारवाईवर नाही. आणि खरं तर सरकार एकीकडे घोषणा करते, परंतु या योजनेचा कसा बट्ट्याबोळ झाला हे आजच्या बैठकीत सीओनी मान्य केलेलं आहे आणि येणाऱ्या 15 दिवसामध्ये त्यांनी आम्हाला वेळ दिला आहे की या सगळ्या ज्या ठिकाणी लाईन नाही, खरं तर MSEBचं कनेक्शन एका योजनेला अजून मिळालं नाही आणि त्यामुळे कनेक्शन नाही आहे. काही ठिकाणी टाक्या आहेत, पाईपलाईन नाहीत, पाईपलाईन आहे तिथे रस्ता खोदलेला आहे आणि अशा या सगळ्या योजनेचा बोजवारा उडलेला आहे. आणि त्या संदर्भात जर योग्य पावलं नाही उचलली तर आम्ही येणाऱ्या 15 दिवसामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेनेच्या वतीने जिल्हा परिषदच्या कार्यालयावर आम्ही मोर्चा काढणार आहोत आणि ग्रामपंचायतीस, ज्या जिल्ह्यातील ग्रामपंचायत त्या ग्रामपंचायतींना या योजनेमुळे बदनाम व्हावं लागतं. या योजनेचा एस्टिमेट असेल ते अजूनही ग्रामपंचायतींना मिळालं नाही. कुठलं काम घेतलं आहे, कुठलं एस्टिमेट आहे, हे सगळं एस्टिमेट आणि घेण्याचं सुद्धा त्यांनी 2 दिवसात मान्य केलेलं आहे. आणि ह्या सगळ्याचा आढावा घेतल्यानंतर ही योजना आणि या योजनेचा फायदा जिल्ह्यातील लोकांना पाण्यासाठी होणार नाही हे मात्र सिद्ध झालेलं आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.